नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वणीच्या सप्तशृंगीचं आणि पुण्याच्या चतुर्शृंगीचं नातं काय आहे? महाराष्ट्रात आदिशक्तींची 3.5 शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत. 3.5 शक्तिपीठे म्हणजेच ओंकाराचे सगुण रूप आहे. ओंकारामध्ये 3.5 मात्रा आहेत. अकारपीठ माहूर, उकारपीठ तुळजापूर, मकारपीठ कोल्हापूर आणि ऊर्ध्व मात्रा सप्तशृंगी. सप्तशृंग निवासिनी देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन सर्वांना होत नाही, म्हणून हे अर्धपीठ होय. या मंदिराचा इतिहास प्रसिद्ध छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनचा आहे. आदिशक्तीचे एक रूप म्हणजेच चतुर्शृंगी देवी प्रत्येकाचे श्रद्धास्थान होय. चार शिखरांनी वेढलेल्या टेकडीवर वसलेली म्हणून चतुर्शृंगी देवी मंदिर प्रसिद्ध आहे. हे मंदिर सेनापती बापट रस्त्यावरील एका टेकडीवरती आहे आणि चतुर्शृंगी देवी ही स्वयंभू आहे आणि येथे नाशिकच्या वणीतील चतुर्शृंगी देवी प्रकटलेले आहे. तर आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. चतुर्शृंगी देवी मंदिराला ऐतिहासिक पार्श्वभूमीही आहे. पेशव्यांच्या काळात 300 वर्षापूर्वी दुर्लभ सेठ पितांबरदास महाजन नावाचे सावकार होते. दुर्लभ सेठ यांची स्वतःची एक टांगसाळीही होती. या टांगसाळीमधून दुर्लभ सेठ नाणे पाडण्याचं काम करायचे. त्या काळी त्यांनी चतुर्शृंगी रुपया या नावाचं एक नाणंही काढलं होतं. ते नाशिकच्या वणीच्या सप्तशृंगी मातेचे परमभक्त होते. प्रत्येक चैत्र आणि अश्विन पौर्णिमेच्या दोन्ही नवरात्रात ते त्या काळी 300 किलोमीटरचा प्रवास करून दर्शनासाठी जायचे आणि देवीची सेवा करायचे. त्यांनी अनेक वर्ष देवीची अविरत सेवा केली होती. मात्र पुढे वृद्धापकाळाने त्यांना वणीला जाणे शक्यच होत नव्हते आणि त्यामुळे देवीची सेवा करता येणार नसल्यामुळे त्यांना खूप दुःख झाले आणि त्यांनी एक दिवस सप्तशृंगी देवीकडे प्रार्थना केली. तेव्हा देवीने त्यांचे दुःख जाणले. सप्तशृंगी देवी त्यांच्या स्वप्नात येऊन प्रकट झाली आणि त्यांना म्हणाली, तुम्ही माझ्याकडे येऊ शकत नसाल तर मी तुमच्याकडे येईल आणि तुमच्या जवळच राहील. त्यांच्या खऱ्या भक्तीमुळे देवीने स्वतःला त्यांच्यासमोर सादर केले आणि सांगितले की ती त्यांच्या जवळच वायव्य पश्चिम पुण्याच्या डोंगरावर राहणार आहे. देवीने त्यांना या ठिकाणी खोदायला सांगितले जिथे त्याला देवीची मूर्ती मिळेल. त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी उत्खनन केल्यानंतर त्यांना छोट्याशा गुहेत तांदळा स्वरूप मुखवटा मूर्ती मिळाली. तांदळा म्हणजे देवीचा फक्त मुखवटा होय.
तुम्ही जर वणीगडावरील सप्तशृंगी मातेची मूर्ती बघितली ना, तर ती माता देखील एका बाजूला कललेली आहे आणि अगदी त्याचप्रमाणे चतुरशृंगी मातेची मूर्ती देखील एका बाजूला कललेली तुम्हाला पाहायला मिळेल. सर्वात मोठं साम्य सांगायचं झालं ना, तर वणीगडावरील सप्तशृंगी मातेचा उत्सव चैत्र पौर्णिमेच्या दिवशी होतो आणि त्याच दिवशी पुण्यामध्ये चतुरशृंगी मातेची मूर्ती प्रकट झाली होती. 1765 साली देवी या ठिकाणी मूर्तिरूपात प्रकट झालेली आहे. देवीची ही मूर्ती स्वयंभू आहे. पुढे त्यांनी त्या ठिकाणी मंदिर बांधले. मंदिराला आता 256 वर्षापेक्षा अधिक वर्षे झाले आहेत. अंगळ घराण्यातील त्यांचे पाचवे वंशज आज देवीची सेवा करत आहेत. दुर्लभ सेठ यांनी दस्तगीर गोसावी यांच्याकडे हे काम दिले होते. पुढे दस्तगीर गोसावी यांनी मग हे काम अंगळ घराण्याकडे दिले. मागील 150 वर्षाहून अधिक काळापासून अंगळ घराणे देवीची सेवा करत आहेत. अंगळ कुटुंबाची सातवी पिढी मंदिराची जबाबदारी सांभाळत आहेत आणि मंदिरातील धार्मिक उपक्रम, उत्सवाचे नियोजन अंगळ कुटुंबीय पाहत आहेत. मंदिरापर्यंत पोचण्यास भाविकांना अंदाजे 120हून अधिक पायऱ्या चढून जावे लागते. तसेच मंदिराच्या डावीकडील पहिल्या टप्प्यावर श्री गणेश मंदिर आहे. तसेच उजवीकडील शेवटच्या टप्प्यावरती दुर्गा मातेचं मंदिर आहे आणि सर्वात शेवटी चतुर्शृंगी देवीच्या मुख्य मंदिरात प्रवेश करता येतो. चतुर्शृंगी मंदिरात तुम्ही जेव्हा प्रवेश कराल ना, तेव्हा तुम्हाला असं लक्षात येईल की इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांदीची कमानी आहेत. गाभाऱ्यामध्ये तुम्हाला 2 चांदीच्या कमानी दिसतील, त्याच्या बाहेर तुम्हाला एक कमान दिसेल आणि अगदी बाहेरच्या बाजूला एक, सभामंडपात 2, अशा 6 कमानी तुम्हाला पाहायला मिळतील. या सर्व 6 कमानी चांदीच्या आहेत आणि या कमानी जवळपास 500 किलो चांदीपासून बनवलेल्या आहेत. देवीचा गाभारा चांदीच्या नक्षीकामाने सजवलेला असून देवीचे मुख वणीच्या सप्तशृंगी देवीप्रमाणे आहे. मंदिरातील नवरात्र उत्सव हा पाहण्यासारखा असतो आणि दसऱ्याच्या दिवशी आयोजित करण्यात येणारी सीमोल्लंघनाची मिरवणूक देखील पाहण्यासारखी असते. देवीची चैत्र पौर्णिमेला महापूजा केली जाते, कारण हा दिवस देवीचा प्रकट दिन आहे. तसेच गुढीपाडवा या दिवशी देखील देवीची पारंपरिक पद्धतीने पूजा केली जाते. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.